सर्वांना नमस्कार. स्टडी विथ हितेंद्र या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. इयत्ता पहिली, विषय मराठी, घटक मुळाक्षरांची ओळख.
चित्र बघ, नाव सांग, नाव दाखव या उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांना आपण मुळाक्षराची ओळख पटवून देणार आहोत. चला तर आपण क या मुळाक्षराची ओळख पटवून घेऊया. मुलांनो, गोल केलेले चित्र कशाचे आहे? कमळ. हे गोल केलेले चित्र कशाचे आहे? कढई. हे गोल केलेले चित्र कशाचे आहे? कप. कमळमध्ये पहिला अक्षर क, कढईमध्ये पहिला अक्षर क, कप मध्ये पहिला अक्षर क. मुलांनो, क अक्षर पहा, लिहा आणि म्हणा.
यानंतरचे मुळाक्षर आहे म. हे गोल केलेले चित्र कशाचे? मगर. मुलांनो, हे गोल केलेले चित्र कशाचे? मधमाशी. मुलांनो, हे गोल केलेले चित्र कशाचे? मग. मगरमध्ये पहिला अक्षर म, मधमाशीमध्ये पहिला अक्षर म, मग मध्ये पहिला अक्षर म. म अक्षर पहा, लिहा आणि म्हणा. पुढील मुळाक्षर आहे ल. हे चित्र कशाचे? लसूण. हे गोल केलेले चित्र कशाचे? दांडगा. हे गोल केलेले चित्र कशाचे? लवंग. लसूण मध्ये पहिला अक्षर ल, दांडग्यामध्ये पहिला अक्षर ल, लवंग मध्ये पहिला अक्षर ल. ल हा मुळाक्षर पहा, वाचा आणि लिहा. पुढील मुळाक्षर आहे आ. हे गोल केलेले चित्र कशाचे? आई. हे गोल केलेले चित्र कशाचे? आरसा. हे गोल केलेले चित्र कशाचे? आघाडी.
आईमध्ये पहिलं अक्षर आ, आरशामध्ये पहिलं अक्षर आ, आगगाडीमध्ये पहिलं अक्षर आ. आ हा अक्षर बघा, वाचा आणि लिहा. पुढील मुळाक्षर आहे घ. हे चित्र कशाचे? घर. गोल केले हे चित्र कशाचे? घरटे. हे गोल केलेले चित्र कशाचे? घड्याळ. घर मध्ये पहिलं अक्षर घ, घरटे मध्ये पहिलं अक्षर घ, घड्याळ मध्ये पहिलं अक्षर घ. मुलांनो, घ अक्षर पहा, वाचा आणि लिहा. गोल केलेले चित्र कशाचे? रबर. हे गोल केलेले चित्र कशाचे? रथ. हे गोल केलेले चित्र कशाचे? रावण. रबर मध्ये पहिला अक्षर र, रथ मध्ये पहिला अक्षर र, रावण मध्ये पहिला अक्षर र. र हा अक्षर बघा, वाचा आणि लिहा. यापुढील मुळाक्षर आहे ई. हे गोल केलेले चित्र कशाचे? चटई. हे गोल केलेले चित्र कशाचे? कढई. हे गोल केलेले चित्र कशाचे? आई. चटई मध्ये शेवटचे अक्षर ई, कढई मध्ये शेवटचे अक्षर ई, आई मध्ये शेवटचे अक्षर ई. ई हा मुळाक्षर पहा, वाचा आणि लिहा. वाचन पाठ. क म ल आ ई घ र. क म. कल. आई. कर. घर. मई. लई.
मर, कलई, आम, घई, मलम, कमल, रम, आर, कलम, कर कर.